हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी चाललेली आहे आज माहेरी. माहेरी जाण्याचं कारण एक की आज छोटासा सुपारीचा कार्यक्रम होता माझ्या काकांच्या मुलीचा. तर मी आली होती गावठ्यावर. सिन्नरमध्येच मारुती मंदिराजवळ माझं माहेर आहे. तर घरापुढे काही जागा नव्हती, त्यांनी आता घर विकलेलं आहे. त्यांनी त्यांना घर बांधायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी आता काही तिथे सुपारीचा कार्यक्रम ठेवलेला नव्हता. तर बघू शकता, ही माझी काकांची मुलगी नीलम खूप सुंदर दिसत होती. वहिनी तिचं मस्तपैकी साडी वगैरे नेसून देत होत्या आणि तिचं आवरूनही देत होत्या. तिला मस्तपैकी हेअरस्टाईल वगैरे करायची होती. वहिनी छान प्रकारे आवरून देत होत्या, तर आम्ही थोडी हेल्प केली. आम्ही चहा वगैरे घेतला आणि वहिनीचं आवरायचं काम चालू होतं. वहिनींनाही अजून आवरायचं होतं, कारण स सुपारीचा कार्यक्रम जरी छोटासा असला पण लेडीजला प्रत्येकीला आवरायची हौस असते, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर नीलमने छान प्रकारे आवरलेलं होतं. ती ही साडी तिचीच होती. स कलर कॉम्बिनेशन खूप छान होतं. खूप छान प्रकारे मेहंदी काढलेली ती एंगेजमेंटची आणि ती खूप सुंदर दिसत होती. ती मुळात दिसायला छानच आहे आणि तिचं अजून लुक आज खूप छान दिसत होती. ब्राईड म्हटली तर खूप छान दिसत असती. आणि वहिनीने असा सुंदर आणि एकदम सिम्पल असा सोवर मेकअप केलेला होता. तिना नीलमचा चेहरा खूप आज चमकत होता आणि खूप छान दिसत होती ती. तर वहिनीने अशी कर्ली केस केलेली होती तिचे आणि लुक वगैरे असा एकदम भारी वाटत होता. तिचा चेहरा तुम्ही बघू शकतात किती लुक देत होता आणि तिला सुंदरही दिसत होती साडी. त्यानंतर आम्हालाही पटापट आवरायचं होतं आणि वहिनी वहिनींना पण आवरायचं होतं. मम्मी काकून त्या पुढे गेलेल्या होत्या. त्यानंतर माझ्या आम्ही चौघीजणी बहिणी आहोत. ह्या काकांच्या दोन मुली आहेत आणि माझी एक बहीण अजून पाठीमागून येणार होती, ती पण आवरत होती घरी. आम्ही वहिनींचा वेट करत होतो, कारण वहिनीमध्ये आवरत होत्या, कारण सगळ्यांची आवरासावर म्हटली की टाईमच होतो. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी फोटो काढले. ताई कधी फोटो काढत नाही, तर आज आम्ही सर्वजणी मस्तपैकी छान बहिणी बहिणी फोटो काढत होतो गप्पा गोष्टी करून. त्यानंतर निघालो साखरपुड्यासाठी. तर मिस्टरांनी गाडी आणलेली होती तोपर्यंत तिच्या मैत्रिणी, आम्ही, वहिनी सर्वजणी आम्ही बसलेलो होतो कारमध्ये आणि त्यानंतर चाललो होतो लिंगटांगवाडी येथे. लिंगटांगवाडी म्हणजे आपल्या सिन्नरपासूनच जवळच आहे. तिथे मळ्यामध्ये तिला एका मळ्यामध्ये दिलेलं आहे. झगडे झगडे आहे त्यांचं आडनाव. तर खूप छान कुटुंब आहे, फॅमिली मस्त आहे त्यांची. तर मम्मी आणि नाना म्हणजे माझे वडील, काकून ते सर्वजण पिकअपमध्ये अगोदरच आलेले होते. त्यानंतर आम्हीही पाठीमागून आलेलो होतो. नवरीला आवरायला थोडा टाईम झाला होता, त्याच्यामुळे आम्हाला थोडा टाईम झाला. सर्वजणी मस्तपैकी खाली उतरलो आणि सर्वजणं चालली होती घराकडे. तर खूप छान प्रकारचा कार्यक्रम झाला होता. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघत राहा.
तर हे मस्तपैकी त्यांचं घर खूप छान होतं आणि बाहेरचा आवारही खूप मस्त होता, प्रसन्न वातावरण वाटत होतं. त्यानंतर वहिनी पण आम्ही सर्वजण आलो खाली बसण्यासाठी, वरती ओट्यावर जागा नव्हती. ही माझी बहीण आहे दोन नंबरची. त्यानंतर तीही मातीच्या मुलींना घेऊन आलेली होती. आम्ही सर्वजण खाली खुर्च्यावर बसलेलो होतो, कारण ओट्यावर एवढी जागा झाली नसती म्हणून. त्यानंतर नीलमही आली आणि तिलाही मस्तपैकी त्या तिचे नवरदेवाचे चुलती चुलता त्यांनी मस्तपैकी प्रश्न वगैरे विचारले, तिला पैसे दिले आणि अशा प्रकारे ओळख झाली. अशी ही रीत असते पैसे देण्याची. त्यानंतर नवरदेवालाही माझ्या मम्मीनी आणि वडिलांनी पैसे वगैरे दिले, कपडे दिले चेंज करण्यासाठी. इकडनं ड्रेस घेतलेला होता त्यांना, टॉवेल टोपी. त्यानंतर आम्ही सर्वजणी खाली बसलेलो होतो. या माझ्या सर्व चुलत्यां त्या खाली बसलेल्या होत्या, काही वरती ओट्यावरही बसलेले होते. खूप सारे पाहुणे, मान्यवर आणि खूप सारे त्यांचे नातेवाईक सर्वजण हजर होते. त्या त्यानंतर नीलमलाही त्यांनी साडी दिली होती, खूप सुंदर आणि छान होती साडी. त्यानंतर नीलमला ते मस्तपैकी पूजा वगैरे चालू होती त्यांची, कारण सुपारीचा कार्यक्रम म्हटला तर खूप सारं म्हणजे प्रक एक प्रकारची पूजा असते ती, एकमेकांना ओळख करून देणं आणि हातात पैसे देणं, त्यांना आशीर्वाद देणं हा एक सुपारीचा कार्यक्रम असतो. त्यानंतर दाजी पण आले होते, त्यांना ड्रेस दिला होता, ते घालून आलेले होते ड्रेस. त्यांचाही स्वभाव खूप छान आणि सुंदर आहे, खूप मनमिळाऊ स्वभाव आहे. माझ्या नि आमच्या नीलमला म्हणजे माझ्या बहिणीला खूप सुंदर असे मिस्टर भेटले. त्यानंतर तुम्ही बघू शकता तर नवरीचे मामा आणि नवरदेवाचे मामा हे दोघेही जण एकमेकांची ओळख करून, गळाभेट करून, एकमेकांना टावेल टोपी टाकून अशा प्रकारे एक प्र एकमेकांचं स्वागत करत असतात. तर दोघेही मामा खूप खुश होते. त्यानंतर सुपारीचा कार्यक्रम करायचा होता पुढे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर एकमेकांना टावेल टोपी टाकून झाल्याच्यानंतर खाली एक दगड मांडलेला असतो, त्याच्यावर पाच सुपाऱ्या ठेवलेल्या जातात आणि त्या पाच सुपाऱ्या फोडल्या जातात. पण तर त्याच्या आधी सगळ्यांची म मान्यता घ्यावी लागते, मी सगळ्यांना वि विचारावं लागतं की सुपारीचा कार्यक्रम करायचा का. त्यानंतर सगळ्यांचा होकार आल्याच्यानंतर दोघेही मामा सुपारी फोडतात. एका दगडावर पाच सुपाऱ्या ठेवून दोघेही जण मस्तपैकी सुपारीचा कार्यक्रम स्टार्ट करतात. याच्यानंतर सुपारीचा कार्यक्रम झाला असं जाहीर होतं आणि सर्वांना म्हणजे मा माणसांना गुलाल वगैरे लावण्यात येतो. आणि बघा तुम्ही, नीलम पण आलेली होती, तिने मस्तपैकी साडी वगैरे घातलेली होती आणि त्यांनी दिलेली होती साडी. त्याच्यानंतर तिच्या जाऊबाई त्या तिचं मस्तपैकी औक्षण करत होत्या, ओटी भरण करतात, पाच प्रकारची फळं भरले जातात आणि तिला काही जे दागिने वगैरे आणलेले असतात ते घातले जातात. सर्वजण खूप आनंदी आणि प्रसन्न वाटत होते. माझी काकूही खूप आनंदी होती. त्यानंतर हा माझा भाऊ गणेश, त्याने दाजींना मस्तपैकी हार घातला आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचंही स्वागत केलं. तर नवरदेवाला जो नवरीचा भाऊ असतो तो गळ्यामध्ये हार घालत असतो आणि नवरीला नवरदेवाचा नवरदेवाची बहीण असते ती घालत असते. अशा प्रकारची ही सुपारीचा कार्यक्रम किंवा साखरपुड्याचा कार्यक्रम हा केला जातो. त्यानंतर नीलमलाही नवरदेवाची म्हणजे दाजींची बहीण होती, म्हणजे तिच्या नणंदबाई, त्या तिला पे छान प्रकारे मस्तपैकी हार घालत होत्या. आणि त्यानंतर तिची त्यांची जी नीलमची जी मोठी नणंदबाई होत्या त्यांनी छान प्रकारे गुलाबपुष्प म्हणजे बुके देऊन तिचंही स्वागत केलं.
त्यानंतर खूप सारे फोटो काढले सर्वांनी. दोघ्या जणांचा जोडा खूप सुंदर आणि छान दिसत होता. सर्वजणांनी खूप छान प्रकारे त्यांना आशीर्वाद दिले. सगळ्यांनी फोटो वगैरे काढले आणि सात साडेसातचा टाईम झाला होता. असा छोटासा कार्यक्रम खूप सुंदर आणि मस्त झाला घरापुढे. लॉन्सवरही कार्यक्रम ठेवण्यात आला असता, पण लग्नाची तारीख लवकर जवळ धरलेली होती म्हणून घरापुढेच खूप छान कार्यक्रम मस्त प्रकारे साजरा करण्यात आला. त्याच्यानंतर दोघा जणांचे फोटो काढले आणि तुम्ही बघू शकता जोडा किती सुंदर आणि मस्त दिसत होता. तिच्या मिस्टरांनी म्हणजे दाजींनी खूप छान प्रकारे तिला मस्त मोबाईल घेतलेला होता गिफ्ट. तर आता नवीन पद्धत चालू झालेली आहे, प्रत्येकजण गिफ्ट देत असतं. त्यानंतर माझ्या सर्व चुलत्या वगैरे मस्त गप्पा मारत होत्या. मम्मीही बसलेली होती. छान प्रकारे त्यांच्या गप्पा चालू होत्या. सर्वजण खूप खुश आणि आनंदी होत्या. त्या सर्वजण तुम्हाला हाय करत आहे, कारण ह्या सगळ्या माझ्या चुलत्या खूप मनमौजी आणि हौशी आहेत. सगळे तुम्हाला मी ब्लॉग पुढे दाखवणार आहेत, सगळे कार्यक्रम दाखवणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही माझ्या माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. त्यानंतर बघू शकता तुम्ही माझ्या वहिनी सर्वांना हळदी कुंकू लावत होत्या. त्यानंतर माझ्या बहिणीचा मुलगा राया खूप खोडकर आहे, तो त्याला भूक लागली होती, तो जेवायलाही बसलेला होता आणि सर्वांना हाय करत होता. तर आम्हाला सर्वांनाही खूप भूक लागलेल्या होत्या. त्याच्यानंतर टाईमही खूप झालेला होता. वडील आणि माझी बहीण त्या सर्वजण त्या सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. बघू शकतात सगळेजण खूप आनंदी आणि मस्त होते. नीलमला जे ओटी भरण्यात सामान आलेलं होतं, वहिनीने त्यांची सावरासावर केली आणि गाडीमध्ये नेऊन ठेवल्या होत्या वस्तू. त्यानंतर आम्ही सर्वजण जेवायला बसलेलो होतो. माझ्या आत्या, माझ्या चुलतींत्या, माझ्या बहिणी, सर्वजणांचं कुटुंब एकत्र सगळेजण जेवायला बसले होते. त्यांनी खूप छान तयारी केलेली होती त्यांच्या घरापुढे. खूप सुंदर कार्यक्रम झाला, सर्वांनाही आवडला. स्वयंपाकाचा मेनूही छान होता आणि खूप चविष्ट असं जेवण होतं. सगळ्यांनी छान प्रकारे सगळ्यांनी असा जेवणाचा स्वाद घेतला. आम्ही सर्वजणांनी जेवण केलं आणि खूप छान प्रकारे हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. छोटासा कार्यक्रम पण खूप भारी झाला. आपल्या आपल्याच नातेवाईकांमध्ये अशा प्रकारे साजरा करण्यात आलेला कार्यक्रम म्हणजे माझ्या माहेरकडचा. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकतात नीलम आणि दाजी दोघंजणं जेवायला बसले होते. आम्हाला असं वाटत होतं की डायरेक्टली लग्नच झालेलं आहे, अशा प्रकारे त्यांचा लुक दिसत होता. आणि त्यानंतर सगळ्यांनी फोटो सेशन केलं. मिस्टरांनी, मी आणि बहिणी आम्ही सर्वांनी फोटो वगैरे काढले. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.